नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लवकरच अक्षय्य तृतीया हा सण येणार आहे, त्यामुळे अक्षय्य तृतीया कधी आहे, त्याचबरोबर अक्षय्य तृतीये दिवशी घर, वाहन, सोने, शेती खरेदी करण्याचा मुहूर्त काय असेल हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. हिंदू धर्मात विविध सण साजरे केले जातात, त्यात काही सणांना विशेष महत्त्व आहे. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे अक्षय्य तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीयेला अक्षय्य तृतीया असे म्हटले जाते. या साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे तसेच सोनं खरेदी, नवे वाहन खरेदी, शेती खरेदी यासाठी शुभ मानले जाते. यावर्षी दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय्य तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असेही म्हटले जाते. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे शुभ मुहूर्त काय आहेत ते. शुक्रवार दिनांक दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांपासून अक्षय तृतीया तिथीला सुरुवात होईल. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत ती राहील. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. याच दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचे मानले जाते. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे तर अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. भगवान परशुराम हे विष्णूचे सहावे अवतार होते. या दिवशी परशुराम जयंती साजरी केली जाते. अक्षय तृतीयेशी संबंधित अशी एक मान्यता आहे की याच दिवशी माता गंगा पृथ्वीवर अवतरली होती. पितरांशी संबंधित कोणतेही काम करायचे असेल तर अक्षय तृतीयेपेक्षा चांगला दिवस असूच शकत नाही. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होते असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी वेद, व्यास आणि गणेशजींनी महाभारत लिहिण्याचे काम सुरू केले होते असा उल्लेखही पौराणिक कथेत आढळून येतो. आता अक्षय तृतीयेच्या पूजेचा मुहूर्त काय आहे तर अक्षय तृतीयेला दहा मे रोजी सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिट ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. विशेष म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजेच अकरा मे रोजी रवियोगात सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिट ते सायंकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटापर्यंत अक्षय तृतीयेची पूजा करू शकता.
असा दोन दिवसाचा हा शुभ मुहूर्त आहे. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी सामान्य मुहूर्त आहे सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटं ते सात वाजून चौदा मिनिटांपर्यंत. लाभ उन्नती मुहूर्त आहे सकाळी सात वाजून चौदा मिनिटं ते आठ वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत. अमृत सर्वोत्तम मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून छप्पन मिनिटं ते दहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत. या दिवशी शुभ वेळ आहे दुपारी बारा वाजून अठरा मिनिटं ते एक वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आणि सामान्य मुहूर्त आहे संध्याकाळी पाच वाजून एकवीस मिनिटं ते संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांपर्यंत. अक्षय तृतीयेचा खरेदीचा मुहूर्त म्हणाल तर अक्षय तृतीयेला दिवसभर खरेदीचा मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेला का कॅलेंडर न पाहता शुभकार्य करता येतात. तसेच या दिवशी सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी केली जाऊ शकते. तर ही होती अक्षय तृतीयेबद्दलची माहिती. तर कशी वाटली तुम्हाला अक्षय तृतीयेची माहिती नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.